महाराष्ट्र केसरीचा बहुमान पुणे जिल्ह्यातील पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळविला आहे. अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे अत्यंत चुरशीचे सामने पाहायला मिळाले. महाराष्ट्रातील अनेक दिग्गज मल्लांनी येथे हजेरी लावली. अत्यंत मानाची समजली जाणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांनी जिंकली व महाराष्ट्र केसरीचा दोन हजार पंचवीसचा मानकरी ठरला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ व कुस्तीगीर संघटनेचे स्वागत अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाराष्ट्र केसरीची मानाची चांदीची गदा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांना देऊन महाराष्ट्र केसरीचा किताब देण्यात आला. या प्रसंगी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अरुण काका जगताप, माजी खासदार सुजय विखे, अक्षय कर्डिले, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे सचिव संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी युवराज करंजुले, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, दादा पांडोळे, उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे आदींसह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर जे आता आमच्या घराण्यानी सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते कोणी पूर्ण नाही केले, कारण का आमच्या घराण्यावर खूप अन्याय झाला. आमचीच गदा आमच्या तालुक्यात आली, आमच्या गावात आली, माझ्या चुलत्याने धावलेली गदा आहे. तर खूपच आनंद वाटतो.